संगोपन करण्यासाठी आपल्याला अ, कुठेतरी एक सिंचन पाणी थोडं साठवलं पाहिजे.
के डी एम सीची जागा असलेल्या या उद्यानामध्ये अ, वृक्षारोपणचा कार्यक्रम, एक कोटी वृक्षारोपण जो कार्यक्रमाचा अ, संकल्प केलेला आहे माऊलींनी, त्या संकल्पानुसार आपण त्या ठिकाणी एन आर सी कंपाऊंडमध्ये कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे आपण सीडबॉल टाकले गेले.
श्री स्वामी समर्थ. आता मी आहे
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग व बालसंस्कार दिंडोरी प्रणित ठाणे झोन अंतर्गत आयोजित करण्यात आलेलं सीड बॉल व वृक्षारोपण. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा, एक कोटी वृक्ष लागवड.
आणि हा कार्यक्रम मी तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न असेल. तर कार्यक्रम आता साडेदहाला आरती वगैरे होणार आहे, तिथून मग अकरा वाजता चालू होईल आणि या माध्यमातून मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
समर्थ महाराज की जय. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे, अक्कल कोटी वास करुनिया, दाविली अगणित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुछिले स्वामी कहा है, अक्कल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जानसी मणीचे सर्व समर्था, विनवू किती भव हरा रे, इतुके देई दीन दयाळा, नाच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाचे अंबा करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणी गुणी पाता तुझैसे नाही, चारी संगे परंतु न बोलवे काही, साही करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दाता लागे पावस नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी बहुपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पण पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
श्री स्वामी समर्थ. आम्ही श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित आध्यात्मिक मार्ग दिंडोरी प्रणितच्या माध्यमातून ठाणा झोन पासष्ट केंद्राच्या वतीने आपण ठाणा जिल्ह्यामध्ये या आंबिवली या शहरातील एन आर सी कंपाऊंडमध्ये के डी एम सीची जागा असलेल्या या उद्यानामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम महाराज माऊलींच्या कृपेने आणि आबासाहेब नितीन भाऊ असतील, दादासाहेब असतील यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनानुसार आपण या ठिकाणी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन अशा माऊलींचा जो एक कोटी वृक्षारोपण जो कार्यक्रमाचा संकल्प केलेला आहे माऊलींनी, त्या संकल्पानुसार आपण त्या ठिकाणी एन आर सी कंपाऊंडमध्ये कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे आपण सीडबॉल टाकले गेले. बालसंस्कार प्रतिनिधींच्या सर्व मेहनतीतून आणि सर्व सेवेकऱ्यांच्या माध्यमातून असेल, केंद्रांच्या ह्याच्यातून असेल, प्रत्येक सेवेकऱ्यांनी एक एक दोन दोन असे रोपं घेऊन येऊन काही सेवेकऱ्यांनी दान दिले, त्या सेवेच्या सर्व आपण वृक्षारोपण केलं. ते वृक्षारोपणचा सर्व आपल्या प्रतिनिधींशी चर्चा झाल्याच्या नंतर या ठिकाणी चारशे ते साडेचारशे वृक्ष लावले गेले आणि के डी एम सीच्या वतीने आपल्या सर्व दिंडोरी प्रणित मार्गाचं आणि माऊलींचं कौतुक करण्यात आलं आणि त्या वृक्षांचं संवर्धन कसं होईल त्यासाठी पण आम्हाला त्यांनी खूप काही आमच्याशी चर्चा म्हणजे आमच्याकडे सकारात्मक चर्चा आमच्याशी केली आणि ते वृक्षांना उन्हाळ्यामध्ये पाणी कसं दिलं जाईल याचं पण नियोजन त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. आणि तुम्ही तुमचे फक्त वृक्ष लावून जमणार नाही, तर तुम्ही महिन्यातून दोन महिन्यातून एकदा येऊन त्या वृक्षांना बघून जा असं आम्हाला त्यांनी सांगितलं, सूचना दिली आणि आम्ही तसं त्या माऊलींचा आशीर्वाद घेऊन आम्ही त्या सर्व तसं करणार आहोत आणि दर महिन्याला येऊन आम्ही त्या वृक्षांचं संगोपन कसं होईल आमच्याकडून याचं आम्ही सर्वजण काळजी घेणार आहोत आणि असेच उपक्रम आम्हाला राबवण्याची ताकद, हिंमत, शक्ती, युक्ती महाराज माऊलींनी द्यावी. माऊलींच्या चरणी मी सर्व ठाणा झोनच्या वतीने विनंती करतो, प्रार्थना करतो, विनंती म्हणता येणार प्रार्थना करतो की त्यांनी आम्हाला शक्ती द्यावी आणि असेच उपक्रम आमच्याकडून राबवून घ्यावेत. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय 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 ओम विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय ओम ऐं ह्रीं क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
आणि फक्त मंत्राने श्री स्वामी समर्थ.
पण मान्यवर आहेत, त्यांनी समोर या ना, इथे या ना, पूजा करायला यामध्ये आत. शृण्यां देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसं तनो विवेशं देवहितं यदा युः. ॐ स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न त्राक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः.
हरि ओम. हिरण्यवर्णा हरणी स्वररजतां चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो म आवहं ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यं विन्देयं गामच्चं पुरुषाणहम् अश्वपूर्वां रथमध्यामस्ति नादं प्रबोधिनीं श्रियं देवीमुपमहवे श्रीमादेवी जुषताम कामशोष्मिता हिरण्यप्रकारामाद्राज्वलन्ती तृप्ता तर्पयन्ती पद्मस्थिता पद्मवर्णा तामिवपहवये श्रियं चन्द्रां प्रभासाय श्वाजलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारं तामं पद्मिनी शरणं प्रपदे अलक्षिर्मे नशतां तामृणे. आदित्यवर्णे दक्षिजातो वनस्पतितो वृक्षत्व बिल्व तस्य फलानि तत्सानुदन्तु मायन्तराय च बाय लक्ष्मी उपेन्तु मा देव सख कीर्तिच मणिना सह पादुर्भूतास्मिं रश्मिं कीर्तिमूर्तिं ददातु मे. सूक्तिपाशां बलां ज्येष्ठ अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिचं सर्वानिवृद्धे गृहातं गंधधारा दुरादर्शानित्यपृष्ठां करीषिणी ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं मनस काममा कोति वाचं सत्यं वशीमहि पशूनां रूप मनस्य मयि श्रेयश्रद्धाश कर्दमेनं प्रजाभूता मही संभव कर्दमां श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनी आपस्रजन्तु शिल्वाणी चिकली तवस्मे गृहिणी च देवी मातरं श्रियं वासमे कुले आद्राय करणीयष्टि स्वर्णा हेममालिनीं श्रिया हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो म आवहम्. आद्रा पुष्करिणी पुष्पपिङ्गलां पद्ममालिनीं चंद्र हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो म आवहं ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्या हिरण्यं प्रभूतं गावो दाश्वशानविन्दे पुरुषाणां यः सूची प्रयन्त भूत्वा जुहुयादाजमणमहं सुक्तं पञ्चदर्श च श्रीकामं सततं जपे. पद्मानने पद्मोरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे वदसि पद्माक्षी येन सत्यमलभाम्यहम्. अश्वदायी गोदायी धनदायी माधने धनं मे लप्ता देवी सर्वकामाचे देही मे. पद्मानने पद्मवी पद्मपत्रे पद्मप्रे पद्मदलायन्ताक्षी विश्वप्रिय विष्णुमनुनुकुले तत्पादमयि सनिन्दस्व. पुत्रं पुत्रं धनं धान्य हस्ताश्वादिगवेरतं प्रजानां माता एषकं करोतु मे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यधनं वसुधनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्तु मे. वय्येतेनं सोमं पिबं सोमं पिबतुरुतः सोमं धनशं सोमिनो मह्यं ददातु सोमिन. न करदो न च मात्सर्य न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृत पुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपे. सरसलिले सरोजहस्ते धवलतरा सुगन्धमाल्या शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भक्तिगिरिपरिषितवा विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधव प्रियं लक्ष्मी प्रिय सखी देवी नमां अच्युतबला. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री वर्चस्य आयुष्य आरोग्य माविदात शोभमान महीयते. धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभं सतत संवत्सरं दीर्घ इति श्रीसूक्तं संपूर्णम्.
श्री स्वामी समर्थ.
भ्यो नमः. तुम्ही हा मंत्र झाडं लावताना सुद्धा पण करायचं आहे. ओम वन वनस्पती देवताभ्यो नमः. विलेपनाथम चंदनम समर्पयामि. ओम वन वनस्पती देवता नमः. विलेपनाथम पुष्पम समर्पयामि. ओम वन वनस्पती देवता नमः. गंधास्पद अक्षदा हळदी कुंकुम समर्पयामि. ओम वन वनस्पती देवताभ्यो नमः. धूपम अग्रपयामि. ओम वन वनस्पती देवताभ्यो नमः. दीपम दर्शयामि. ओम वनस वनस्पती देवताय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. चला, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. नमः पार्वती पते महादेव. बघा, आजचा हा उपक्रम झाल्यानंतर येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ह्याच्या पुढचं वृक्षारोपण कुठे असेल हे तुम्हाला ग्रुपवर कळवलं जाईल, लक्षात घ्या. आपला मार्गातर्फे परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय आबासाहेबांचं स्वप्न असलेलं हे वृक्षारोपण सोहळा आपण पुढचं कुठलं ठिकाण असेल ते आपल्याला ग्रुपवर कळवलं जाईल. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी सर्वप्रथम एक समोसा आणि आपण चहा घेऊन कल्याण डोंबिवली बालसंस्कार विद्यार्थ्यांना घेऊन जा.
उचलतील बघ, थांब.
बालसंस्कार प्रतिनिधी लवकर लवकर समोसा संपवा. उल्हासनगर पण हा. बाकी आलेले पुरुष सेवेकरी, हा पाणी पाहिजे तर पाण्याचं जार इथं आहे. पाण्याची बाटली घ्या, पाण्याचा ग्लास घ्या.
लक्ष द्या, ती अपेक्षा आहे ती म्हणजे शिस्त. आपण किती वृक्ष लावणार आहे हे कोण बघायला येणार नाही. भाविक सेवेकरी असतील किंवा आजूबाजूला काही आपले ग्रामस्थ असतील ते बघतायत, त्यामुळे आपल्याकडे आपल्याकडे शिस्त पाहिजे आणि शिस्तीमध्ये आपल्याला एका लाईनीमध्ये वरतं.
दिगंबरा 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 दादासाहेब दिगंबरा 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 दादासाहेब दिगंबरा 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 गुरु माऊली दिगंबरा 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 गुरु माऊली दिगंबरा.
एक नंबर म्हणजे बेस्टच आहे ना.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
थोडे थोडे झाडांची नावं माहितीच नाहीत आम्हाला. ते डंक आम्हाला नाही माहिती.
पण रात्रीचे हात लावला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आजूबाजूला जरा लक्ष ठेवा.
दादा वर म्हणून
आणि खड्डा मारून द्या. इथे इथे खड्डा बॅनर एका साईडला उभं करा. बॅनर एका साईडला झाडाला लावा. बॅनर तेव्हा त्या साईडला झाड आहे, त्या झाडाला बॅनर लावून ठेवा. हा बॅनर लावून घे सिद्धेश, बॅनर लावून घे तिथे. टिकाव टिकाव फावडा खाली घेऊन या.
काढायचं आहे का?
मंत्र बोला, मंत्र. श्री स्वामी समर्थ. बघा, झाड लावल्यानंतर आज प्लास्टिक आहे, ते प्लास्टिक इथे जमा करा. माईक करायची पिशवी इथे जमा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आपल्या सर्वजणांकडून अशी माहिती मिळाली की खाली ज्या ठिकाणी आपण पूजा केली, वृक्षांची वृक्ष वृक्षपूजा पूजन केलंय, त्या ठिकाणी वृक्ष काही बाकी राहिलेले आहेत, तर पुरुष प्रतिनिधींनी खाली जाऊन ते वृक्ष घेऊन या. श्री स्वामी समर्थ. खूप झाडं बाकी आहेत, घेऊन ये लवकर जाऊ.
वनस्पती देवताभ्यो नमः.
आपण जरा बघून येऊ.
आता कसं हे पाणी बघा, फुकट वेस्टेज जातं.
हो.
थोडं आपण जरी बांधलं ना, जास्त नाही, दहा पंधरा फुटापर्यंत.
दादा काय करू, गोण्या घेऊन ना वाळूच्या तरी जरी अडवलं तरी चालेल.
हा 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 आपण हा असा जरा थोडं गोण्याचं हे करू.
गोण्या देऊ एवढं केलं ना,
हा बघा, हा व्ही पडलाय तो
हो, तिथं हे या झाडाजवळ
हा बस बस.
तो केला असता तर होऊ शकतो.
होऊ शकतो, तिथे जरी टाकला तरी होऊन जाईल.
पाण्याचा फ्लो आहे ना, तर मग या साईडला केला असं तर होऊ शकतो.
खालच्या बाजूला असा बांध घेतला ना,
बरं वगैरे हे पाणी इथं साचून राहील.
आणि पक्ष
इकडे उंच, इकडे उंच, हे सकल भाग.
हे पूर्ण एवढा एरिया मध्ये असा यू मारला तर असा एवढाच फक्त, कारण की ते खालचं पाणी ते खाली राहील, ओव्हरफ्लो झालं की त्या साईडला जाऊ शकतो.
हा हा यू मारला तर ना तो हा, आणि ती माती पण खूप. हो हो, बरोबर आहे.
तिकडे जेसीबी आत येऊ शकतोय का दादा?
जेसीबी नाही ना,
पण इथे मध्ये झाडं उलट सुलट.
नाही जेसीबी पेक्षा आपण एक काम करू, गोण्या जर आपल्याला मिळाल्या ना, गोण्यामध्ये तिथली माती भरायची आणि
गोण्याचं आपण आव्हान करू शकतो
ही जेवढे
तिथंच टाकून ठेवू.
कल्याणमध्ये,
हे लोक आहेत ना, तेवढे
हा चालेल,
कल्याणमध्ये आपण आव्हान करू शकतो.
प्रत्येकाने एक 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 गोणी टाकली तरी होऊन जाईल.
ओके चालेल. गोण्या मिळाल्या गोण्यामध्ये
आपले ते प्लॅस्टिकच लागतील ना,
हा
हा प्लॅस्टिक नाही तर आपल्याला ह्याच्या असतात ना गोण्या, सुती गोण्या असतात बघा ते
नाही प्लास्टिकच्या
सुती नाही राहत,
प्लॅस्टिकच्या, हा त्या
त्या जमा करू शकतो आपण.
चालेल चालेल. तसं रेती रेती सिमेंटच्या
बघा एखा जागा
रेती सिमेंट आहे, रेती सिमेंट
त्या त्या चालेल.
ही किंवा ही जागा
नाही. असा मारला तर यू मध्ये, यू मारला तर जास्त बरं राहील.
नाही, असंच येईल का, सरळच घ्या ना.
असं फक्त सर.
हा सरळच घ्यायचं.
सरळ घेऊया, खाली
ओव्हरफ्लो झाला तर खाली होते.
हा नाही, त्यात यू मध्ये घेतला तर तिथूनचं पाणी ला पण फ्लो खाली मिळू शकतो.
होऊन जाईल निघून.
इकडे थांबेल, जेवढा ओव्हरफ्लो तो खाली निघून जाईल.
हा हा खाली निघेल.
नमस्कार, स्वामी समर्थ. आज अ, श्री स्वामी समर्थ दिंडोरी यांच्या वतीने अ, आंबिवली येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजिलेला आहे. ही चांगली संकल्पना आहे. आता जवळजवळ दोनशे झाडांचं ते अ, वृक्ष लागवड करीत आहेत. सगळ्या महिला, पुरुष, लहान मुलं सगळ्या एकत्र झालेले आहेत व ही ह्यांची संकल्पना खरोखरच एक अ, वाखणी आहे. आता झाडं त्यांनी लावलेली आहेत, परंतु आता त्याचं संगोपन करणंही महत्त्वाचं आहे. संगोपन करण्यासाठी आपल्याला अ, कुठेतरी एक अ, सिंचन पाणी थोडं साठवलं पाहिजे किंवा खड्डा मारून पाण्यासाठी किंवा उन्हाळ्यात पाणी कुठून तरी आणून त्यांना दिलं पाहिजे.
एक मिनिट मी करतो फोन.
तर ही चांगली संकल्पना आहे. हं?
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आम्ही आज दिंडोरी प्रणित मार्गाच्या पर्यावरण विभागाच्या वतीने बालसंस्कार आणि विवाह प्रबोधन अ, यांच्या माध्यमातून आज के डी एम सीच्या या आंबिवली या ठिकाणी असलेल्या जागेमध्ये माऊलींच्या कृपेने वृक्षारोपणचा उपक्रम आपण राबवतोय आणि त्यासाठी आपल्या सहकारी जे सहकार्य मिळालं ते आपले अ, तामोरे साहेब हे आपल्याबरोबर आहेत. तामोरे साहेबांनी आपलं मनोगत आता व्यक्त केलं आणि आपल्या माऊलींचं जे कार्य आहे त्याबद्दल आपल्या माऊलींचं कार्याचं कौतुक केलं. त्याबद्दल मी आधी पहिलं तामोरे तामोरे साहेबांचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी खूप असे आमच्या आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाच्या सेवेकऱ्यांकडून त्यांना खूप अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी आपण वृक्ष लावले तर त्यांचं म्हणणं आहे की वृक्ष फक्त लावून आपल्याला जमणार नाहीत. त्या माऊलींची जी संकल्पना आहे ते मेन म्हणजे की वृक्ष संवर्धन झालं पाहिजे, त्याचा जो त्याचा व्यवस्थित स- स- मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ केला पाहिजे. तर त्याचा पावसामध्ये जे आपल्याला पाणी मिळतं पण उन्हाळ्यामध्ये त्या पाण्याचं काय करायचं, कसं काय करायचं, त्याला पाणी कुठून मिळेल, तर त्याच्यासाठी आमच्यासमोर ता-, तामोरे साहेबांनी एक छोटीशी संकल्पना आमच्यासमोर ठेवली. तो म्हणजे पावसामध्ये येणारं जे पाणी आहे जे वेस्टेज जातं, असंच वाहून जातं, तर त्यासाठी त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जो खड्डा आहे ऑलरेडी निसर्गाने निर्माण केलेला जो खड्डा आहे त्या खड्ड्याचाच उपयोग करून त्या ठिकाणी आपण थोडासा बंधारा जर केला, मातीचा वगैरे बंधारा जर केला तर त्या ठिकाणी पाणी साचून राहील आणि ते पाणी आपल्याला जे लावलेले वरती वृक्ष आहेत, जवळच आपण ज्या वृक्ष लावलेले आहेत तिथे दोनशे तीनशे वृक्ष लावलेले आहेत, त्या वृक्षांना त्या वृक्षांना पाणी मिळेल अशी त्यांची त्यांनी आपल्यासमोर एक छोटीशी संकल्पना निर्माण केली. आपण त्या त्यांनी जे दिलेलं नियोजन आहे ते गुरुमाऊलींना आपण आम्ही मी निवेदन विनंती करतो की आमच्याकडून ते सर्व कार्य पूर्ण करून घ्या, सर्व सेवेकरांकडून, ठाणा जिल्ह्याकडून, आणि या वृक्षाला वृक्ष जे लावलेले आहेत त्यांचं संवर्धन आमच्या सर्व सेवेकऱ्यांकडून होऊ दे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी हे फुटेज ड्रोनने काढलेले आहेत. एक कोटी महावृक्षारोपण व संवर्धन अभियान, ठाणे झोन अंतर्गत भव्य वृक्षारोपण सोहळा.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने भव्य वृक्षारोपण सोहळ्याचे आयोजन ठाणे झोन अंतर्गत दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार, वेळ सकाळी साडेनऊ वाजता, ठिकाण जैवविविधता उद्यान N R C plant Ambivli पूर्वला आयोजित करण्यात आले होते. पर्यावरण रक्षण व संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी असून निसर्ग देवतेची सेवा घडावी या हेतूने ठाणे झोन अंतर्गत स्वामी समर्थ सेवा केंद्रातील सेवेकरी यांना महावृक्षारोपण अभियान अंतर्गत पर्यावरण रक्षण व संवर्धन अभियानासाठी ज्यांना आंबा, जांभूल, कडुलिंब, वड, पिंपळ, साग, नारळ व औदुंबर इत्यादी वृक्ष दान करण्यासाठी आवाहन करण्यात आले होते. या आव्हानास प्रतिसाद देऊन ठाणे झोन अंतर्गत येणाऱ्या केंद्रातील सेवेकरांनी आंबा, चिंच, जांभूळ, कडुलिंब व बांबूची रोपे, जांभूळ, वड, आंबा, बांबू, नारळाची रोपे तसेच याचबरोबर बालसंस्कारच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले सीडबॉल घेऊन सर्वजण आले होते. या महावृक्षारोपण अभियानांतर्गत सर्वप्रथम श्री अनिल तामोरे, उद्यान अधीक्षक K D M C, Shri Prasad Walunj K D M C अधिकारी, श्री अनंता पाटील माली K D M C, Shri Devesh Jadhav पर्यावरण दक्षता मंडळ टिटवाळा, श्री विजय चौधरी मुख्य सुरक्षा अधिकारी N R C, Sushant Shelar Anulom स्वयंसेवी संस्था व सामाजिक कार्यकर्ते श्री नाईक बाबा या मान्यवरांच्या हस्ते वृक्षांचे व सीडबॉलचे पूजन श्री सुक्त व भूसक्त म्हणून करण्यात आले. श्री स्वामी समर्थ महाराजांची ठीक साडेदहा वाजता सामुदायिक आरती घेण्यात आली. यावेळी मान्यवरांनी ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणात कमालीचा बदल झाला आहे. मानवी आक्रमणामुळे जंगलतोड वाढल्याने वन्यजीव, पशुपक्षी, वातावरणाला धोका निर्माण झाला आहे. वृक्षतोड हे याचे प्रमुख कारण आहे. परिणामी अलीकडे मानवाला याचे महत्त्व कळले असून वृक्षारोपण करण्याकडे अधिकाधिक भर दिला जात आहे. वृक्षारोपण हे महत्त्वाचे आहेच, पण त्याचबरोबर त्याचे संवर्धन ही खरी कालाची गरज आहे. वृक्षांचे संवर्धन झाले तरच भविष्यातील पर्यावरण अबाधित राहील असे सांगण्यात आले.